श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, लवकरच नवरात्र येत आहे. बघा, 3 ऑक्टोबरपासनं शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. नवरात्री सुरू होण्याआधी तुम्हाला घरामध्ये एक वस्तू आणायची आहे. ही वस्तू जर तुम्ही घरामध्ये आणली तर खूप प्रकारच्या संकटांपासून, दुःखांपासून, वाईट गोष्टींपासून तुमच्या घराचं तुमचं संरक्षण होईल. तर या नवरात्रीमध्ये तुम्हाला यापैकी एक तरी वस्तू आणायचीच आहे. जवळपास जर केंद्र असेल तर तिथून आणली तरी सुद्धा चालेल. ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्यामधनं तुमच्याकडे जे नसेल ते गोष्टी तुम्हाला आणून तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायची आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, शारदीय नवरात्रमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. नवरात्र सुरू होण्याआधी तुमच्या देवघरात काही वस्तू, काही ग्रंथ असणं खूप महत्त्वाचे आहे. ते कुठले तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, जर तुमच्याकडे हे काही ग्रंथ असतील, ह्या काही वस्तू असतील आपल्या देवघरामध्ये तर आपल्याला सेवा करण्याला खूप काही अवघड जाणार नाही. जर तुमच्याकडे या वस्तू नसतील तर तुम्ही नवरात्रमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा कसं करणार? त्यासाठीच तुम्हाला आधीच या वस्तू तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये घेऊन यायच्या आहे. तर यामधनं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपल्याला नवरात्रमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. आपण या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करतो तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरात तुमचा कुलदेवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे. टाक नसेल तरी चालेल, पण फोटो आपल्या कुलदेवीचा असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आणा. त्यानंतर दुसरं म्हणजे श्रीयंत्र. देवी आईचं जे श्रीयंत्र असतं ते लक्ष्मी स्वरूप श्रीयंत्र असतं. हे माता लक्ष्मीचं आसन समजलं जातं. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, घरामध्ये सुरळीत चालण्यासाठी आणि माता लक्ष्मी नेहमी आपल्यावरती कृपा राहावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये नेहमी राहावं, कायम चिरकाल आपल्या घरामध्ये वास करावं, तर यासाठी तुम्ही श्रीयंत्र या नवरात्रीमध्ये आवर्जून घ्या आणि त्याची स्थापना आपल्या देवघरात करा. श्रीयंत्राचे खूप काही असे फायदे आहेत. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. प्रत्येक वेळा जीवनामध्ये सुख समृद्धी मिळवण्यासाठी खूप परिश्रम करत असतात, पण काही कारणांमुळे त्या मेहनतीला योग्य ते फळ मिळत नाही. तर यासाठी आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपण काही उपाय करत असतात. हे जे श्रीयंत्र आहे यापैकी एक आहे. हे श्रीयंत्र माता लक्ष्मी स्वरूप असतं. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक खूप उत्तम उपाय आहे.
श्रीयंत्राची जर तुम्ही मनोभावे सेवा केली, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर ते होतच असते. यानंतर आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपल्याला नवरात्रीमध्ये आवर्जून याचे पठण करायचे असतं. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही आवर्जून पहिल्या दिवशी आपल्या केंद्रामधनं घेऊन या किंवा मग तुम्ही ऑर्डर केला तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ नसेल तर आवर्जून घेऊन या. अतिशय उच्च कोटीची आई भगवतीची ही सेवा असते आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. दुर्गा सप्तशती पाठ करताना आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील कुलदेवीचे जे 3.5 शक्तिपीठ पैकी कुठलीही तुमची कुलदेवी असो त्याची सेवा कशी करायची तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ या नवरात्रमध्ये आवर्जून करायचा आहे. हा ग्रंथ तुम्ही आवर्जून आणा. हा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. रोज आपल्या घरात कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. तर तुम्हाला या नवरात्रीमध्ये ग्रंथ आणून तुम्हाला त्याचे पठण करायचे आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगट्ट्याची माळ ही सुद्धा आणायची आहे, कारण रोज आपण माता लक्ष्मीला कमळ हे अर्पण करू शकत नाही, म्हणून हे कमळगठ्ठ्याच्या फुलांची बी पासनं बनवलेली माळ असते, तर ते सुद्धा तुम्हाला आणायचे आहे आणि श्रीयंत्रावरती ठेवायचे आहे. श्रीयंत्रावरती ही माळ ठेवल्याने माता लक्ष्मीला आपण 108 कमळांचे फुल अर्पण केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. यानंतर आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर ते 64 योगिनी यंत्र लावायचं आहे. आता ज्यांनी लावले असेल त्यांनी अष्टमीच्या दिवशी त्याची पूजा करायची आहे, पण ज्यांनी कोणी आतापर्यंत लावलं नसेल त्यांनी आवर्जून या नवरात्रीमध्ये आपल्या मुख्य दरवाजावर ते अष्टमीच्या दिवशी लावायचं आहे. यानंतर आता पुढची वस्तू आहे समिधा. नवरात्रीमध्ये आपण होम करत असतात, त्यासाठी समिधा सुद्धा घेऊन ठेवा. तर अशा ह्या सर्व वस्तू तुम्ही आवर्जून या नवरात्रीमध्ये आणू शकता. तुमच्याकडे काही वस्तू नसतील ते तुम्ही आणा आणि काही असतील तर अतिशय उत्तम. आपल्या कुलदेवीची आपल्याला या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त सेवा करायची असते, म्हणूनच आपल्याला या गोष्टी ज्या आहेत ते अगोदरच आणून ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.